श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी आपण जी चेक करणार आहे ती वृषभ राशीसाठी असणार आहे. हा आठवडा जो आहे तो तुमच्यासाठी कसा जाईल आणि आठवड्याची एनर्जी तुमची काय असणार आहे ती आपण या आठवड्याची एनर्जी आपण चेक करणार आहे की वृषभ राशीसाठी येणारा जो आठवडा आहे किंवा या आठवड्याच्या काय गोष्टी असतील तुमच्या, तर त्या कशा संदर्भात असणार आहेत, काय असणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. बघा, आयुष्यातल्या प्रवासात तर जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमचा स्वभाव कसा आहे किंवा ह्या आठवड्यात जर बघायला गेलं तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह किंवा तुम्ही दोन तर्फी विचार जास्त आहे, तुमचं चांगलं होईल किंवा नाही होईल किंवा एक तरी ब्लॅक मॅजिक असावं किंवा नसावं किंवा आयुष्यात एका मार्ग चांगला जर झाला नसेल किंवा आयुष्यात एखादा मार्ग तुम्हाला चांगला होत नसेल, मिळत नसेल तर कदाचित तुमच्या मनात असं सतत येतंय की माझ्यावरती काहीतरी ब्लॅक मॅजिक तरी असावं किंवा माझ्या पत्रिकेत दोष असावा किंवा माझ्या आयुष्यात ज्या गोष्टी घडत आहेत त्यामध्ये कुठेतरी माझ्या बदलत आहे किंवा मला त्रास होत आहे किंवा तुम्ही देवतांवर जास्त विश्वास ठेवता, अध्यात्मावर विश्वास ठेवताय, स्वतःवरती विश्वास तुमचा कमी बसतोय किंवा स्वतःची एनर्जी जी आहे कुठेतरी चंचलता कमी होते तुमची, स्वतःवरती ठाम राहणे किंवा स्वतःवर विश्वास ठेवणे अशा काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी कमी होताना दिसत आहेत आयुष्यातल्या. पूर्ण शरीरात तुमच्या ऊर्जा जी आहे किंवा या आठवड्याची एनर्जी जी आहे ती तुमची फक्त अशी राहणार आहे की माझ्या आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या ब्लॅक मॅजिक आहेत का, किंवा मला कोणत्या देवता बघेल किंवा ह्या गुरूंवरती मी अवलंबून आहे, ते गुरु माझे चांगलं करतील किंवा त्या गुरूंवरती माझं आयुष्य सोपवलेलं आहे. जास्त एनर्जी मला अशी दिसतेच आहे की त्यावरती तुमचं म्हणजे स्वतःवरती धाडसी स्वभाव किंवा आपण एखादं कृत्य करावं, आयुष्याला मार्ग दाखवावा किंवा मार्गाने राहावं, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही स्वतःहून करायला बघत नाहीये. जे आहे ते आयतं मिळावं किंवा स्वामींकडून मिळावं किंवा ज्यावेळी आपल्याला संघर्ष करायची वेळ येते आणि तेव्हा ते कार्य होत नाही तेव्हा तुम्ही कुठेतरी असा निगेटिव्ह विचार करताय की माझ्या आयुष्यात जे चाललेलं आहे ते ब्लॅक मॅजिकने सुद्धा असू शकतं किंवा माझ्या आयुष्यात जो प्रॉब्लेम सुरू आहे त्याला कारणीभूत कुठेतरी माझ्या पत्रिकेत सुद्धा दोष असू शकतो किंवा पत्रिकेत एखादी निगेटिव्ह शक्ती असू शकते जेणेकरून माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम सुरू आहे. अशा काही गोष्टींसंदर्भात किंवा विचार कुठेतरी तुमचे इनबॅलन्स असताना दिसत आहेत या आठवड्यामध्ये सुद्धा आहेत आणि फ्युचरमध्ये सुद्धा असताना दिसत आहेत.
मग ते आता का आणि कशासाठी आहे? वृषभ राशीसाठी आपण बघणार आहोत की हे का आणि कशासाठी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, मी म्हटलं ना की तुमच्या आयुष्यात जो प्रॉब्लेम सुरू आहे तो एकतरी लव्ह रिलेशनसाठी आहे, संततीसाठी आहे किंवा तुम्हाला IVF try करायचा असेल किंवा शरीराचा कोणता अवयव तुमचा पेनफुल असेल किंवा दुखत असेल किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये एखादं वर्चस्व जर निर्माण करायचं असेल किंवा एक चांगलं आयुष्य जगायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही कुठंतरी स्वतःला जबाबदार देत नाहीये किंवा स्वतःवर कोणत्या गोष्टी ओढून घेत नाही किंवा तुमची एनर्जी कशी आहे मी तुम्हाला सांगू का, जे आहे ते माझ्यामुळे घडत नाही, मी याला जबाबदार नाहीये. जे आहे ते कुठेतरी पत्रिकेमध्ये तरी दोष असेल किंवा माझ्यावर ब्लॅक मॅजिक असेल किंवा माझ्या जे काही घडेल ते मी माझ्या देवतांवर सोडून दिलेलं आहे. मला काय कार्य करायचं नाहीये किंवा मी काय करू शकणार नाही किंवा एखादी जादूची कांडी माझ्या आयुष्यात फिरावी आणि माझं आयुष्य बदलून जावावं, माझ्या आयुष्यात सुख, समाधान, शांती, प्रेम, प्रेमाच्या संदर्भात जास्त आहे. प्रेम, तुम्हाला प्रेम, नाती, जिव्हाळा किंवा आयुष्यात एक चांगलं स्टेटस जे यावं, एक चांगलं आयुष्य जे जगावं, हे तुमची स्वप्न आहेत. पण त्यासाठी कुठं आहे तुमचं कर्तृत्वच मी जागा करत नाहीये, स्वतःवर अवलंबून नाहीये किंवा स्वतःला एक धाडशी, एक कर्तृत्ववान असं सिद्ध करत नाहीये किंवा कष्ट कुठेतरी कमी पडतायत आणि अपेक्षा कुठेतरी वाढतायत तुमच्या. हे जरा जास्त होतंय. कष्ट कमी आणि अपेक्षा जास्त. अपेक्षा ज्या आहेत त्या खूप आहेत, पण त्याच्यासाठी तुमचं कष्ट कुठेतरी कमी पडतंय आणि कष्ट वाढलं की तुमचं परत काहीतरी काम नाही झालं की तुमचं मनाचा बॅलन्सच चुकतोय आणि तुम्हाला असं वाटतं की नाही, ह्या सगळ्याला देवच कारणीभूत आहे, नाहीतर माझ्यात ब्लॅक मॅजिक तर आहे, नसेल तर माझ्या पत्रिकेत तर दोष आहे, नाहीतर माझ्यावर कुणीतरी ब्लॅक मॅजिक केलेलं आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यात घडताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी. थर्ड पार्टी रिलेशन सुद्धा आहे तुमच्यामध्ये, थर्ड पार्टी सुद्धा इन्व्हॉल्व असते आहे असं सुद्धा दिसतं आहे. आयुष्याची ग्रोथ चांगली आहे तुम्हाला, पण तुम्ही कुठेतरी एक पतंगची दोर जी आपल्या हातात असते आणि आपण जे पतंग हातात दोर घेतल्यानंतर जितका वरती आकाशात जात असतो, तसं जर तुमचा बॅलन्स बघायला गेलं तर त्या पद्धतीने तुमचा बॅलन्स खूप कमी आहे. तुमच्या आयुष्याची दोर तुमच्या हातात आहे, पण तुम्ही कसं झालेलं आहे, सगळं अवलंबून देवावरती आहे, भविष्यावर आहे, पण स्वतः कुठेतरी कार्य करण्यासाठी तयार नाहीये. एक जादूची कांडी आयुष्यात फिरावी आणि मला राजमुकुट मिळावा असं तुमचं स्वप्न आहे, पण ते करू नका तसं. कुठेतरी तुमची होप्स, आशा जास्त आहे, पण तुमचं कर्म किंवा तुमच्या आयुष्यात जो कष्टाचा मार्ग जो आहे कुठेतरी कमी पडतोय.
बघा, जेव्हा तुम्ही संघर्ष स्वतःहून एक हातात लढाई, स्वतःची लढाई स्वतः लढायला सुरुवात करणार, तेव्हा खरंच तुमच्या आयुष्यात बदल घडेल, चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडताना दिसतील आणि आयुष्य खूप चांगलं आहे आणि तुमच्या आयुष्यात ग्रोथ आहे, चांगल्या गोष्टी घडताना दिसत आहेत, मार्ग तुमचा चांगला आहे, देवाची साथ आहे. भले तुमच्यावर ब्लॅक मॅजिक असू दे किंवा अजून काही गोष्टी, पत्रिकेत दोष असू दे किंवा अजून तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा असू दे, पण ते कुठंतरी बॅकफायर होईल लवकरात लवकर, कारण तुमची एनर्जी जी आहे खूप स्ट्रॉंग आहे आणि चांगली आहे, जेणेकरून आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील हे मी तितकं सत्य सांगू शकते तुम्हाला. हे जी डेक आहे ती एंजल्सची डेक आहे. एंजल्स तुम्हाला काय गायडन्स देताना दिसत आहेत, एंजल्स तुम्हाला काय सांगताना दिसत आहे, हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे कसं आहे माहिती का, आयुष्यातल्या काही गोष्टी इथं सुद्धा ते सांगते आहे आणि एंजल सुद्धा ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की आयुष्यातलं जे बदल आहेत किंवा तुमच्या आयुष्यात जे चाललंय ते कुठेतरी बदलायला पाहिजे, थांबायला पाहिजे. किंवा एक एंजल्स तुम्हाला सांगताना दिसत आहेत की बदल घडवणे गरजेचं आहे. जर तुम्हाला खरंच आयुष्यात सक्सेस व्हायचं आहे, खरंच तुम्हाला वाटतंय की एखाद्या जादूच्या कांडीसारखं आयुष्य फिरावं आणि माझं चांगलं व्हावं, असं जर वाटत असेल तर कुठेतरी स्वभाव चेंज केला पाहिजे, स्वतःमध्ये बदल घडवणं गरजेचं आहे. हेच गायडन्स तुमच्यासाठी आहे. एंजल्स तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. अजून तुम्हाला ही जी डेक आहे, ती अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन काळाची एनर्जी दर्शवते आणि येणारा जो काळ आहे तो पौर्णिमेचा आहे. आपल्या आयुष्यातल्या येणारा जो काळ आहे तो पौर्णिमेचा आहे आणि तो काळ तुमच्या आयुष्यासाठी काय दर्शवतोय किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे आपण बघूया की तुम्हाला काय आहे आयुष्यामध्ये. येस, बडी तस्वीर म्हणजे एक मोठं काहीतरी असं तस्वीर तुमच्या समोर येताना दिसताना दिसत आहे. येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावस्येला जास्त एनर्जी जी आहे ती अमावस्येची आहे आणि अमावस्येला असं काहीतरी तुमच्या समोर येणार आहे की जेणेकरून तुमचं आयुष्य किंवा ह्या रिडिंगमध्ये जे काय आलेलं आहे त्यातलं कुठलं तरी असं तथ्य किंवा कोणतं तरी असा चमत्कार तुमच्या समोर येईल किंवा स्वामींचा असा एखादा चकवा तुमच्या आयुष्यात समोर येईल, जेणेकरून तुमच्या आयुष्यात त्या गोष्टीबद्दल किंवा त्या गोष्टीवरून तुम्हाला ही रिडिंग जी आहे ती पूर्ण परत एकदा तुम्ही चेक कराल आणि परत एकदा ही एनर्जी तुम्ही परत एकदा मन लावून बघणार, कारण येणारी अमावस्या जी आहे तुमच्या आयुष्यात एक असा काही गोष्ट घडेल, अशी काही गोष्ट दाखवून देईल जी या डेकमध्ये, या रिडिंगमध्ये आली होती.
तेच गोष्ट तुम्हाला एंजल्स दाखवणार किंवा अमावस्या जे आहे ते तुम्हाला एक अशी वेळ दाखवून देईल की या डेकमध्ये ते दिसतंय आणि तेच तिथं घडलंय. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडताना दिसत आहेत. तर गणपती बाप्पा किंवा गणपती बाप्पांचा मेसेज काय आहे तुमच्यासाठी? ह्या सगळ्या आयुष्याचा भाग जो आहे एक आठवड्याचा किंवा या आयुष्याचा किंवा एक आठवड्यात आपलं आयुष्य बदलत नाही, कारण हे आपल्या मागचं कार्मिक काहीतरी असल्याशिवाय आपल्यासोबत कुठल्या गोष्टी घडत नाहीत. त्यामुळे हे आयुष्यातल्या तुमच्या गोष्टी काय आहेत त्या चेंजेस सुद्धा होणं गरजेचं आहे तितकंच. मनाची मशागत आणि लागवड म्हणजे आयुष्याला मन जे आहे तुमचं ते कुठेतरी चेंज केलं पाहिजे. मन कुठेतरी दुःखी असेल, तुमचं सॅड असेल किंवा मनाला जखमा असतील किंवा तुम्ही खूप असं, मला तर जास्त एनर्जी अशी दिसते आहे की तुमचा स्वार्थ जागा होतोय आणि तुमची चांगली भावना कुठेतरी कमी होते किंवा तुमचा आत्मा चांगलं चिंतन जे आहे ते कुठेतरी कमी व्हायला लागलं, ते कुठेतरी कमी व्हायला लागले आणि स्वार्थ स्वभाव जो आहे किंवा दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवणं, दुसऱ्याकडून जास्त अपेक्षा कमी करा, मला तर असं वाटतं. कारण दुसऱ्याकडून जेव्हा अपेक्षा तुम्ही कमी करा, आयुष्य जगायला खूप सोपं असतं आणि जे आपल्या नशिबात नाही ते आपल्याला मिळायला लागतं, अचीव व्हायला लागतं. हे मला तुम्हाला सांगण्याचा जास्त हेतू महत्त्वाचा आहे. आता ही डेक जी आहे ती श्रीकृष्णांची आहे. या डेकमधून कोणत्या देवतेचा संदेश तुमच्यासाठी आहे, कोणता देवता आशीर्वाद तुम्हाला देण्यासाठी उत्सुक आहे हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. विष्णू, साक्षात विष्णूंची एनर्जी आहे. साक्षात विष्णू महाराज किंवा विष्णूजी तुमच्यासमोर आहेत किंवा तुमच्या या डेकमध्ये उत्तर आरोग्य, उत्तम आरोग्य, येस, उत्तर शोधणे, सहकार्य करणे, दुसऱ्याला मदत करणे, दुसऱ्याची एखाद्या व्यक्तीला आपली जर गरज असेल तर त्याची गरज पूर्ण करणे किंवा गोरगरिबांना तुम्ही सहकार्य करणे किंवा एखादं कार्य आपल्या आयुष्यात होत नसेल किंवा ते घडत नसेल तर त्याच्यावरती उपाय काय करायचा आहे किंवा ते कशा संदर्भात आपण यातून बाहेर पडू शकाल हे सुद्धा तुम्हाला शोधायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला फॉलो करायचं आहे. तर ही डेक जी आहे यातून आपलं टायमिंग सेट करणार आहोत आपण की आपल्या आयुष्यातलं जे वेळ चेंज होणार आहे ह्या गोष्टीवरून जी एनर्जी आपण आता चेंज बघितली त्याबद्दल तुमच्या आयुष्यातली जी वेळ चेंज होणार आहे ती कधीपर्यंत चेंज होईल? येस, जलद होईल, लवकरात लवकर नाही. कारण याचं कारण सुद्धा मी सांगते तुम्हाला. कारण तुमचा स्वभाव जो आहे तुमच्यात एक उद्धट वृत्ती थोडीफार कुठेतरी जागी झालेली आहे, ती संपत नाही. स्वार्थ कुठेतरी तुमचा संपत नाही, कुठेतरी तुमचं निगेटिव्ह शक्ती जी जागी झालेली आहे ती कुठेतरी कमी होत नाही, थांबत नाही. हे बघा, इतकं क्लिअर मी सांगते आहे, कदाचित तुम्हाला राग सुद्धा येईल, पण स्वभावामध्ये बदल घडणं किंवा या एनर्जीमध्ये खरंच काय आलेलं आहे किंवा खरं मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे किंवा तो बदल जर लवकरात लवकर तुमच्यात झाला तर नक्कीच आयुष्य जगायला खूप सुंदर आहे. आणि तुमच्यातले बदल किंवा जर तुम्ही स्वामी सेवा जर करत असाल, जर जेव्हा स्वार्थ आपला जागा होतो तेव्हा स्वामींचं फळ आपल्याला लवकर सुद्धा मिळत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी पूर्ण विराम करा, तरच परमेश्वराचा आशीर्वाद आपल्याला लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचायला सुरुवात होते. इतकंच मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे आणि यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडाल हे सुद्धा मी स्वामींना नमस्कार करून सांगू इच्छिते की लवकरात लवकर तुम्हाला ह्या निगेटिव्ह गोष्टीतून बाहेर काढावे. ही जी डेक आहे ती लव्ह रिलेशनसाठी आहे, फक्त लव्ह रिलेशनसाठी. तुमच्या डेस्टिनीमध्ये काय आहे किंवा लव्ह रिलेशनसाठी कोणता मार्ग आहे किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला सांगण्यात येत आहेत लव्ह रिलेशनसाठी, कारण इथं सुद्धा लव्ह रिलेशनचं पण दिसतंय. इथे 3 नंबरचं कार्ड लव्ह रिलेशनसाठी, करिअरसाठी किंवा आयुष्याची ग्रोथ यासाठी. येस, इथं पण तेच आहे. येस, चांगला एक मेसेज आहे तुमच्यासाठी जे लव्ह रिलेशनसाठी आहे, कारण तुमच्या आयुष्यात जे चांगलं काही घडेल किंवा चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात कपल्स म्हणजे तुमच्या दोघांमध्ये ज्या गोष्टी चांगल्या घडतील किंवा तुम्ही तुमच्या पार्टनरला जे देल तेच तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. विश्वास व्यवस्थित असणे, दोघांच्यात बॅलन्स व्यवस्थित असणे, एक एंजल्स किंवा परमेश्वराचं प्रोटेक्शन आहे तुमच्या नात्याला. कितीही काहीही झालं तरी तुमच्या नात्याला एक परमेश्वरांनी सांभाळून ठेवलेलं आहे किंवा तुमची भेट जी आहे ती परमेश्वराने तुमची भेट घालून म्हणजे घडवून आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही भेटलेले आहात किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगली वेळ आलेली आहे ती तुम्ही ज्या देवताला मानताय त्या देवतामुळे तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत आहेत. तर आपण कवड्यांवरती सुद्धा बघूयात की तुमच्या आयुष्यातला बदल जो आहे तो कधीपर्यंत आणि आई देवीचा कौल तुमच्यासाठी काय असणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, कोणतंही काम करताना टप्प्याटप्प्याने करा. काम करायचं ते सोडून द्यायचं, होत नाही म्हटलं की त्याचा विषय परत घ्यायचा नाही, हे तुमचं चुकतंय. कारण इथं सुद्धा तेच सांगते आहे की तुम्हाला कष्ट कमी आणि आशा जास्त.
कोणतंही कार्य करताना ते एकदा झालं नाही म्हणून ते सोडून द्यायचं नाहीये, ते पुढे जाऊन ते कंटिन्यू करायचं आहे, जेणेकरून त्याचा सक्सेस तुम्हाला एकदा अनुभव घेतला, एकदा चुकलं पण अनुभव तर आलाच ना, त्यातून परत एकदा ट्राय करायचं, परत काहीतरी चांगलं होईल, थोडं जरी झालं नाही तरी चांगलं थोडं तरी होईल ना, काहीतरी अजून जास्त अनुभव तुम्हाला येईल. पण सक्सेस एक ना एक दिवस तुमच्या आयुष्यात येणारच आहे आणि जेव्हा सक्सेस येईल तेच तुम्हाला देवाचं वरदान आहे आणि तेव्हा तुम्हाला खरं आयुष्याचं सार्थक होईल आणि देवाचा आशीर्वाद चांगला तुमच्यापर्यंत पोहोचेल, हे पण देवीचं सांगणं तुमच्यासाठी आहे. अजून सांगायचं आहे तर लहान मुलांच्या बाबतीत म्हटलं तर तुम्ही IVF try करत असाल किंवा तुम्हाला नॅचरली ट्राय करायचं असेल तर तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये दिवस चांगला आहे. 3 तारीख तुमच्यासाठी शुभ आहे. 3 नाही, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. मंगळवारपासून तुमच्या आयुष्यात किंवा मंगळवार शुक्रवार आहे तो तुमच्यासाठी त्या गोष्टीसाठी चांगला दिवस आहे. तुम्ही त्या दिवशी आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी पार करू शकता. एनर्जी चांगली आहे तुमची. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. गुरुवार तुमच्यासाठी शुभ आहे आणि गुरुवारी तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आणि रविवारी सूर्याला जल अर्पण करा, जेणेकरून सूर्याला जल अर्पण करा रविवारी किंवा दररोज केलं तरी चालेल. आणि तुमच्या राशीला सुद्धा किंवा ह्या आठवड्याची जी एनर्जी आहे ती सूर्याला अनुसरून आहे. सूर्याचे तेज तुमच्या आयुष्यात आहे. आणि या डेकमधून सुद्धा बघते की गीता काय सांगत आहे, गीतेच्या डेकमध्ये जे आहे ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, त्याग करायचा आहे. कोणत्याही गोष्टीचा स्वार्थ न करता, एखाद्या गोष्टीवर अपेक्षा न दाखवता, एखाद्या गोष्टीचा तिरस्कार न करता, एखादी गोष्ट मनासारखी नाही घडत तर त्या गोष्टीचा त्याग करा. एखादी गोष्ट आपल्यापासून लांब जात असेल, तुमच्या जीवातली असेल, तुमच्या जवळची असेल, त्या गोष्टीचा त्याग करा. जर भविष्यात भूतकाळात जर एखादी गोष्ट झाली असेल आणि ती वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, त्या गोष्टीचा सुद्धा त्याग तुम्हाला करायचा आहे. यत्र यज्ञार्थ कर्मणोन्यत्र लोकाय कर्म वंदंत तथर्ध कर्म कौन्तेय समाचार. इथं पण तेच सांगते, गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे. मंगळवार सुद्धा तुमच्यासाठी शुभ आहे. मंगळवारी या आठवड्यामध्ये बाप्पांचं दर्शन घ्या, बाप्पांचा आशीर्वाद चांगला घ्या, कारण बाप्पांचा आशीर्वाद, गणपती बाप्पांचा इतका छान आशीर्वाद जर तुम्हाला मिळत असेल तर कदाचित आयुष्य खूप उज्ज्वल होईल. बाप्पांचा आशीर्वाद सुद्धा इतका शुभ मानला जातो. कोणतंही कार्य आपण करायचं असेल तर बाप्पांच्या आशीर्वादाने करावे किंवा त्यांच्या नामस्मरण करून त्यांच्या नावाचे नामस्मरण करून आपले शुभ कार्याला सुरुवात करावी.
तर ह्या आठवड्यामधला तुमचा एनर्जी जी आहे ती इतकी आहे. तुम्हाला अजून जर काय वाटत असेल किंवा यापेक्षा अजून जरी काय इन्फॉर्मेशन किंवा बातमी किंवा अजून एनर्जी काय हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, जेणेकरून तुमचे अजून चांगले चांगले एनर्जीज किंवा परफेक्ट एनर्जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून आणि कुणाला गरज असेल तर त्यांना सुद्धा ही वृषभ राशीसाठीची एनर्जी जी आहे ती शेअर देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.